रात्री 8:30 वाजता भुईगल्ली लातूर येथील बरेच लोक जमा झाले होते. मी पण त्याच लोकांमध्ये जमा झालो होतो. थांबून अफवा पसरवली की चोर आले आहे, त्यांनी झाडावरून चढले आहे अशी अफवा पसरवली. लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मी चोरास पाहिले नाही, चोर झाडावर चढले नाही.
मी आमच्या मित्राचे बगर कपड्याचे फोटो काढून चुकीची अफवा पसरवली.
रात्री अपरात्री मी माझे इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्याचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याचे हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावर गेला, त्या घरावर गेला अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे चुकीचे काम मी केले आहे.
माझ्या मित्राने मला संध्याकाळी फोन लावून बोलून घेतले. माझे कपडे बिपडे काढले. माझ्या तोंडाला काळे लावून चोर आले चोर आले करून असे अफवा फैलली. काठी बिठी घेऊन तोंडाला लावून फोटो काढून अफवा फैलली, हे चोर आले आले म्हणून.
रात्री मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची चुकीचे काम मी केले आहे.
लोकासोबत मी हिंडून रात्री मित्रासोबत कपडे काढून मित्राचे मी चुकीची अफवा पसरवली.
पोलिसनी पकडले. माझी चूक लक्षात आणून दिली.
आम्हाला माफ करा.
मी केलेली चुकीबाबत मला माफ करायचे ही विनंती आहे.
चूक झाली, माफी मागतो.
अशी चूक इतर कुणीही करू नये. मी केलेल्या चुकीबद्दल मला माफ करावे ही नम्र विनंती.
माफी मागतो.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.